श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना स्वामी पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आज आपण गुरु का घ्यावा आणि घरच्या घरी गुरुपद कसं घ्यावं यावरती बोलणार आहोत. गुरुपौर्णिमेला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त बोलून पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळेल आणि नित्यसेवेचं पुस्तक हे तुम्हाला तुमच्या जवळपास असेल केंद्रात मिळून जाईल. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून सर्व कुटुंबियांनी स्वामींसमोर एक शपथ घ्यायची आहे की पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत तुम्ही आम्हाला सेवेकरी बनवा. आमच्या मागच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहे, त्यांचं निवारण करून तुम्ही आमचा योगक्षेम पुढे चालवावा. तुम्ही सर्व काही गुरु, आमचं सर्व काही तुम्ही गुरु आहात. बरं, गुरूंचे 5 प्रकार आहेत. गुरु, सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु आणि गुरुत्व हे तुम्हीच आहात. ज्यांचे देहधारी गुरु असतील किंवा हयात असणारे, हयात नसणारे गुरु असतील, त्या सर्वांनी स्वामींच्याच अंतःकरणात यांना पाहावे व स्वामींनाच आपल्या गुरुपदी नेमावे. गुरु का करावा? तर आयुष्यात येणाऱ्या दुःख, अडचणी, समस्या या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी गुरु करावा. गुरु आपल्या पाठीशी उभे राहतात, म्हणून साक्षात गुरूंना आपण ब्रह्म, विष्णू, महेश याचा अवतार म्हटलेला आहे. म्हणून तर आपण बोलतो गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कधी आपण चुकलो तर देव आपल्याला शिक्षा करतात, पण गुरु मात्र तारतो. पण गुरुची अवकृपा झाली तर देवही काहीही करू शकत नाहीत. त्यात काय, तर आपल्या या प्रापंचिक आयुष्यातील अडचणींपासून सामना करण्यास गुरु आपल्याला बल देतो. आपल्या अडचणीत गुरु हा पाठीशी उभा राहतो, म्हणून गुरु करावा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु हा असतोच. आपल्या शाळेपासून ते आध्यात्मिक प्रगतीपासून गुरु हा करावाच लागतो. आपल्या दत्तगुरूंनी सुद्धा 24 गुरु केले होते, म्हणून दत्तगुरू महाराजांचा अवतार असणारे आपले स्वामी समर्थ महाराज यांना आपण गुरु करायचे आहे.
गुरु कोणाला करायचे हे तर आता आपल्याला समजलं आहे. गुरु कोण? तर जो आपल्याला आपल्या पाठीशी उभा राहतो, पदोपदी आपल्याला मार्ग दाखवतो, संकटात आपल्या एका हाकेवर धावत येतो, आपल्याला आपल्या एका हाकेसाठी तो तत्पर असतो, तो आपला खरा गुरु. गुरुपद कसे घ्यायचे? तर महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला बसायचे आहे. हातामध्ये एक श्रीफल आणि गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे की आमच्या अडीअडचणीच्या काळात तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, अशी महाराजांना विनंती करायची आहे. आमचा योगक्षेम तुम्ही चालवावा अशी महाराजांना विनंती करून आमचं गुरुपद तुम्ही स्वीकारा असं बोलायचं आहे महाराजांना. महाराजांचं गुरुपद घेणं ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. ते सहज मिळत नाही. महाराजांना गुरु करणं ही फार भाग्याची गोष्ट आहे. महाराजांपर्यंत पोचणं फार कठीण आहे. महाराजांपर्यंत पोचण्यासाठी शेकडो पायऱ्या आहेत आणि आपण फक्त पहिल्या पायरीवर उभा आहोत. आपल्या मनात किंवा त्यामुळे महाराजांसमोर कोणताच अहंकार बाळगायचा नाही आहे. ती सेवा घडू द्या अशी महाराजांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ते श्रीफल आणि फूल महाराजांसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आणि हातावर पाणी घ्यायचं आहे. हातावर पाणी घेऊन तुम्हाला तो मंत्र बोलायचा आहे आणि मंत्र बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला ते पाणी ग्रहण करायचं आहे. बरं, तो मंत्र कोणता आहे तो मी तुम्हाला आता बोलून दाखवते. म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देईनच, पण आता मी तो तुम्हाला बोलूनही दाखवते आहे. अकाल मृत्युम हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाट धारयामहम अहम. हा मंत्र तुम्हाला बोलून हातात घेतलेलं जे पाणी आहे ते तुम्हाला ग्रहण करायचं आहे आणि त्यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे. बोलाल की त्या नारळाचं काय करायचं? ते नारळ तुम्ही ठेवणार आहात, त्या नारळाचं नंतर काय करायचं? तर तुमच्या जवळपास कुठे स्वामींचा मठ केंद्र असेल किंवा दत्तगुरू महाराजांचं मंदिर असेल, तिथे जाऊन तुम्हाला तो नारळ ठेवून द्यायचा आहे मंदिरात आणि फूल असेल ते स्वामींच्या पुढे ठेवलं तरी चालणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी गुरुपद कसे घ्यायचे हे पाहिलं आहे. आता हे आता गुरुपद घेतल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की काही नियम अटी अशा पाळायच्या का, तर असं काही नाही. काहीही नियम अटी पाळायच्या नाही आहेत. फक्त तुमच्या मनात कोणतीही शंका येऊन द्यायची नाही आहे. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की अरे गुरुपद घेतलं, हे असं झालं, ते तसं झालं, तर असं काही नाही. आपल्यासोबत ज्या गोष्टी घडतात ते आपली चांगली कर्म आणि वाईट कर्म याची फळं असतात. माणसाचे कर्म हे फिरवून आपल्यापर्यंत पोचतात. म्हणजे जर चांगले कर्म असतील तर ते येताना आपल्याकडे चांगलंच येणार, जर तुम्ही वाईट कर्म करणार तर फिरून तुमच्याकडे ते वाईटच येणार आहे. त्याच्यामुळे स्वामींची सेवा केल्याने या सगळ्यातून सुटका होते असं नाही, फक्त त्याची तीव्रता कमी होते, जी जाणवत नाहीत. भोग भोगावेच लागतात, प्रत्येकाला भोग भोगावे लागतात. अगदी देवानेही ते सगळं, देवसुद्धा या सगळ्यातून गेलेले आहेत, मग आपण माणूस तर काहीच नाही त्याच्या पुढे. त्यामुळे चांगली कर्म करा, स्वामी सेवा करा, स्वामी सेवा करा, सगळं छान होणार आहे, सगळं चांगलं होणार आहे असाच विचार करा, असाच पॉझिटिव्ह विचार करा, करून पुढे जायचं आहे आपल्याला. तुमच्या आयुष्यात आधीचे दिवस बघा आणि स्वामींना गुरु केल्यानंतरचे दिवस बघा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याची तुलना करा की आधीचे दिवस कसे होते आणि आत्ताचे स्वामी मार्गात आल्याच्या नंतरचे दिवस कसे आहेत याची तुलना करा आणि मग तुम्हाला समजेल की स्वामींना गुरु का करावं, याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. बरे, अत्यंत ही छोटीशी माहिती जी मी तुम्हाला शेअर करायची होती मला ती केलेली आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.